आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत कुंभोज येथे आरोग्य शिबिर उत्साहात. स्वस्थ नारी सशक्त परिवार हाच आहे विकसित भारताचा आधार. या अभियानाअंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर कुंभोज येथे भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी कुडाळकर हॉस्पिटल पेठ वडगाव, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज तसेच धन्वंतरी धर्मार्थ हॉस्पिटल पेठ वडगाव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिराचं उद्घाटन सरपंच सौ जयश्री महापुरे, उपसरपंच आपासो पाटील, जवाहर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले, गटनेते किरण माळी, ग्रामपंचायत सदस्य भरत भोकरे, अशोक आरगे, सदानंद महापुरे, अमर बंडकर तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद दातार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या शिबिरात दोनशे सत्तावन्न महिलांसह अनेक रुग्णांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीचे काम doctor B R Patil, doctor R B Patil, doctor सौ अश्विनी पाटील, डॉक्टर सौ मोनालिसा शिंदे तसेच कुंभोज आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिनंदन पाटील यांनी पार पाडले. त्यांनी उपस्थित रुग्णांना व मान्यवरांना मार्गदर्शनही केलं. तसेच पोषण आहार सप्ताहानिमित्त अंगणवाडी सेविकांच्या मार्फत पाककलेचं प्रदर्शन आयोजित करण्यात आले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत कुंभोज, आयुष्यमान आरोग्य मंदिर अंतर्गत सर्व उपक्रमातील कर्मचारी व आशा सेविकांचे विशेष सहकार्य लाभलं. यावेळी सरपंच जयश्री महापुरे यांनी कुंभोज आरोग्य विभाग तसेच डॉक्टर अभिनंदन पाटील व डॉक्टर चैताली कांबळे यांच्या वैद्यकीय सेवेबद्दल कौतुक व्यक्त केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन कांबळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सचिन चव्हाण यांनी केले. केबी न्यूज हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.